आहे. पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करताय, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती अंजली दमानिया यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलीसला द्यावी, पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करतील.
अण्णा, वाल्मिक कराडला अखेर मोक्का लावण्यात आलेला आहे अशी माहिती समोर येते. तुम्ही प्रमुख मागणी केलेली होती त्या संदर्भात.
नाही, हे पहा, मी ही सभागृहामध्ये मागणी केलेली आहे. वाल्मिक कराड का अमुक टमुक असा विषय नव्हता तो. संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे कोणी सहकार्य म्हणजे सहभागी असतील त्यातल्या एकालाही सोडणार नाही असे राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. आणि याच्यामध्ये पोलिसांनी एस आय टीनी एस आय टीनी जे काय काम केलेलं आहे त्यानुसार जे जे फर्दर आता डेव्हलपमेंट आहे त्याप्रमाणे माननीय कोर्ट जे आहे त्या बाबतीमध्ये ऑर्डर करतंय. याच्यामध्ये ह्यांनी मागणी केली, त्यांनी मागणी केली किंवा काही याचा विषयच नाही. तोवर आमची एस आय टी म्हणजे आमची म्हणजे राज्य सरकारची जी नेमलेली आहे त्या एस आय टीनं या ठिकाणी त्यांचं काम दाखवलंय आणि त्याच्यामध्ये मला वाटतं कोणत्या गुन्ह्यात त्यांना घेतलंय, काय घेतलंय हे मला माहिती नाही, परंतु आता ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही. कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येतील.
तुमच्या मार्गदर्शनाखाली सोडणार नाही.
प्रामुख्याने सगळेजण सापडत आले असंच म्हणायचं का? प्रामुख्याने सगळेजण सापडत आले असं म्हणायचं का? सगळेजण सा- सापडत आले असं म्हणायचं का?
हे पहा, पोलीस यंत्रणा आहे, आम्ही कोणी बोलून तसं काही होत नसते. पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी एस आय टी जी नेमलेली आहे ती एस आय टी प्रभावीपणे काम करते आणि त्यांनी नियमाप्रमाणे जे कडी जोडलेली असेल पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते ते लोक त्याच्यामध्ये येतील. आज तिथे काय घडलंय हे एक्झॅक्ट मला अजून माहिती झालेलं नाही. अजूनही कोर्टाच्या पुढं मला वाटतं अर्ज केलेला आहे एस आय टीने, एवढीच माहिती मला कळालेली आहे. पुढं काय झालं हे मला माहीत नाही, परंतु कायद्याच्या पुढे कायद्यापेक्षा कोणीही मोठा नसतो हे मात्र निश्चितपणे सांगतो.
तुम्ही मध्यस्थी केली होती मुख्यमंत्र्यांकडे आणि देशमुख कुटुंबाची भेट घातली होती. पहिल्यांदा एस आय टीत बदल झालेला आहे. काल शासन निर्णय जारी झाला, दुसरा आता मोक्का लावलेला आहे.
हे पहा, त्याच आता त्याचं ऑलरेडी झालेलं आहे.